नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे आणि माझे व्हिडिओ बघतो. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो आहे. तर माझा गाव सिरीज या भागा दुसऱ्या भागात तुमचं स्वागत असा. माझ्यासोबत आज असा धनश्री, माझ्या बारक्या हाताचं चेडू, आणि यश. काल कालच्या ब भागमध्ये तुम्ही एका बघला असतालात. तर चला जाऊया, पुढे जाऊया. नाही आता असं आमचं नवीन घर आणि त्याच्यावर आत्ता नळे चढ येतात आणि ह्यासाठी असा आमचा जुना घर. तर चला दाखवते तुमका आतमधून
पप्पा कर, पप्पा कर, पप्पा कर.
काय हालत झाली आहे बघा.
साफ केलं काय?
त्यासाठी आमची विहीर पण आहे.
गो. अशा प्रकारने मेलेला आहे खेकडा. बघा, आता आमका खेकडो गावलो हा आणि ह्यो आमका इसर गावलो इसर.
फोडूया.
तर मंडळी याचं खण, चिऱ्याची खण आणि
पकड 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 पकड.
इकडे आमका
घराच्या बाजूकच जाते आमच्या. आणि एका हय परनायक गावला आता बारकोसो खेकडो म्हणजे कुर्ली.
आणि त्याचं नेंगो.
आता आम्ही आता सोडून देऊया, कारण मेलेलो होतो, पुढे टाकायचं त्याला. असंच बोलत
मराठला तर ऍक्टिंग काय ऍक्टिंग.
चला आता जाऊया पुढे.
दोन्ही लेखत पडले दगड.
शी बाण की खाव.
मंडळी पुढे पुढे येताना असं मस्तपैकी सडो लागता. त्या सड्यावर आम्ही परवा दिवशी गेलेलो, पण मी व्हिडिओच करूक नाही. पण वर जाऊन मी व्हिडिओ वाज वाज थोडे थोडे केलेला असं आहे, ते तुमका दाखवत आहे पुढे. तर ह्यो असा तो सडो बरोबर खनिजा समोरच असा. त्या ती गुफा ती गुफा पण आम्ही काल ब परवा दिवशी बघून येलो, पण असं प्रॉपर ब्लॉगिंग व्हिडिओ करूकच नाही आम्ही. तर त्याचे फोटो वगैरे काढलेले असतात ते तुमका मी दाखवतो पुढे.
पट्टण होती ती.
एक चक्र
दिसलं माझ्या पाहत.
फोटो काढा.
तुका माझ्या लग्नाचा कशात पडला? तुझ्या लगीन कधी तर माका सांग.
तर म्हणजे या असत कच्च्या माणका.
ही असत काय कच्चे वांडो तुमका मधून जरा सांगितलं नसतली. हे बघा असे प्रकार असतात. तुमका पाण्यात वेगळी दिसली असतली पण मोठी होत. तर तर आता मी याला सोडतोय राहणे.
माझ्या पायात
आमच्या मागे ग्राउंड म्हणजे आम्ही शाळेत जेव्हा होतो ना तेव्हा रविवार शनिवार वगैरे आम्ही हे पाच सहा जण आम्ही हे क्रिकेट खेळायचो. तर बघू शकता ह्या असा ग्राउंडचा मस्तपैकी. आणि ही असा जुनी अंगणवाडी आणि हे आता ग्राउंड होता. आम्ही हे बघा आमचं अजून स्टंप वगैरे आमची दगडा तशीच आहेत. आम्ही हय मस्तपैकी क्रिकेट खेळू.
काढा मी हा.
तर मंडळी जरा पुढे गेले ना की आणि एक गुहा लागते, बघू शकतात मोठी किती हा. तर ह्याच्यात जाऊसाठी गडगो पार करूचो लागतो. बघू शकता ही कशी करतात, पण माझा कसा पण तरी पण मी ट्राय करतलो, बघूया.
चल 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 ते मला काढ.
ह्या गुहेत जाऊ का जाऊया.
चल ये ये ये. धरले मी, धरले
इथे हे धर.
थांब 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 थांब.
धरले धरले. हा नशी.
तर मंडळी बघू शकतात गडगो पार केलेला असेल. तर जाऊया गुहेकडे.
दगड बंद केले पहिले लय मोठे ह्या होते दगड. जाग रस्ता होतो वरती.
ते एक बंद केलं. कोण तो बंद करणार?
पहिले पहिले लय मोठे एक रस्ता होतो असं.
हे बघू शकतात ही छोटीशी हा आणि ह्यासाठी मोठी हा. आमच्याकडे एका भावाट म्हणतात.
माका वरती जायचा.
काय वरती होतं ह्या तो काय धबधबा काय तो.
बघू शकतात.
मस्त आहे.
धन तुला कसं वाटलं?
मस्त छान.
मला तर
बरं नाही
हे बघ हे बघ, ह्याच्यातलं पाणी ह्याच्यात नाही आता.
मस्त वाटलं. मला काय सगळे इथली गोष्ट. आणि इथं
हे बघू शकतात कसला या
खडकातलं पाणी,
भीती वाटता.
आणि हे पाणी येत आहे बघा.
खडकातलं पाणी बघ.
आणि हे पाणी
तो कितके मोठा रे ता,
बॅटरी मार, बॅटरी मार, फ्लॅश कर, फ्लॅश कर.
थोडे भुतूर खूप दिसता लांब.
अरे लय मोठा रस्ता होतो. आणि इथं पाणी पण येतं बघा, जसं तुमका दिसतं असतं दादा दाखवायचं जीव. बघा पाणी येईल असतं बघा, बघा पाणी येईल.
ए बाबा मुंगी चावतले.
नव्या युगाची प- आता मी वरती आणि यशू पण आहे माझ्याकडं, तुम्ही बघू शकता. आणि हडे कोणतरी बिया खाऊन ठेवले हो.
हे गुहेच्या वरती गेलेले असत ते. माका पण जायचा होता पण वाट बघू शकतात कसली. हा ही आपण चढा शकला नाही अशी वाट आहे ती. तरी मी आहे त्याच्यात चढलंय. ए वरसून कसा दिसता रे,
काय आहे?
कसा दिसता वरसून यशू?
ए कसा दिसता अडचून?
वयना कसा दिसता?
त्यांना खूप मस्त दिसत, सगळी घरात दिसत मस्त. त्या वाडीतली पण घरात दिसतात आणि ह्या वाडीतली पण घरात दिसतात. आमची वाडी जरा मध्ये जमान्यात दिसायची नाही.
हे बघा.
आता मी इलेलो असू उबाड्यावर, म्हणजेच झऱ्यावर. म्हणजे जय हय उबाडो असा आणि त्याच्यातून पाणी येता. बघू शकतात तुम्ही. हयना वयना खैना पाणी येणार नाही. बघू शकतात हय सगळ्या सुक्या.
Hi guys, hi guys,
हे बघा बघू शकतात, पण हैना पाणी येता. हे दाखव रे बाजूक राव रे. हे बघू शकतात हैना पाणी येता या खड्ड्यातून आणि असा पुढे जाता.
hi guys.
बघू शकतात एका उबाड म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा.
काय खाल्लं तो?
हे असं आमच्या गावातलं B S N L four G tower, त्यामुळे आम आमच्या गावात रेंज जाता. आम्ही असो गावडे आळी किंवा गावडेवाडी म्हणू शकता. थडी इलेलो असो. आमच्या घराकडसून नाही म्हणता एक किलोमीटर असा ही थडे आम्ही चलत चलत इलो. आणि ही असा अंगणवाडी पण नाही त्याच अंगणवाडीत घेताय मा
याच अंगणवाडीत शिकाय मी. आता माझा भाऊ पण आता भाऊ म्हणून शाळेत गेलो.
आम्ही नाही, आम्ही अडे आतमध्ये आणि एका थडे होतो. ही मगे बांधले या.
भाकरी दाखवून बघूया.
जाळी टाकूया, जाळी घेऊन येऊया, जाळी फिरवूया.
बरोबर आहे केली ना? हश संघ संघ जा मोठा यांचं.
तुम्ही बघू शकता हे फु- मासे आहेत.
बघू शकतात. अरे उडलो उडलो उडलो.
आणि त्याकडे पत्का पण असतात ते बघा, तेवढे बारकी बारकी असतात.
तीन तीन आणि खालती पण बदक आहे. तीन हजार.
बॅकडे बघू शकता तुम्ही घटप्रभा नदी आणि हिचो पुरातलो फोटो मी तुमका दाखवतोय. भेटलो तर माका की भारी पुरात एक भरताना. आणि आता बघू शकतात पाऊस नसल्यामुळे कशी शांत असा, पण पुरात इतकी भरताना तुमका दाखवते पुरातलो फोटो. साप दिसता हे बघू शकता तुम्ही. कोण खया
गाडी गाडी
घरी गेलो. तर मंडळी यांच्याकडे हिडन टॅलेंट असा बघू शकतात. दाखवायला तुमचा हिडन टॅलेंट
गाडी जाऊ आधी.
बंद कर, बंद.
दाखवाय, तुमचा हिडन टॅलेंट दाखवाय.
केला काय?
यांचा हिडन टॅलेंट खूप व्हायरल जातला असा माका दिसता. मांजुरी कुत्री दोन काय काय घेऊन फिरते बघा मी. आणि ही बाजू का आमची घटप्रभा नदी, जिच्यावर फाटकवाडी धरण बांधलेला आमचं गाव म्हणजे Chaukul गाव हेना चालू होता. हेना बरोबर तीन किलोमीटरवर चालू म्हणजे गाव सपना नाही असं गाव हा. आणि आमचा हेना घर अजून एक किलोमीटर असा. तर चला जाऊया, चलत चलत जाऊ काय आमका. आळूचा पान केदा मोठा बघू शकतात. दाखरे हातात घेऊन दाखवा केदा मोठा बघू शकतात.
बघा
ह्यांच्या तोंडापेक्षा पण मोठा असा पान.
बघा,
हे बघ.
याची भाजी पण होऊ शकता. आणि
अरे अळूवडे करतात त्याची भाजी घडली.
अवळूवडे करतात, अवळूवडे.
ताब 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 जोर लावतात.
आता आम्ही या घरात घेऊन
ते बघा वरती सुद्धा आहे, ते बघा.
आता आम्ही आता आम्ही याला घरात घेऊन जाऊया.
छत्री
छत्री झेंडा हे बघा आता
जर त्याची खाज इली तर माका सांगता का म्हण्या. टाकलंय किती आता.
याला तर
तर म्हणजे आमका काल पण बस गावलेली आणि आज पण गावलेली. उतरतो का? तर मंडळी आपले मित्रच असत आज. होय तुम्ही बरे मा ब्लॉग बनवत गेलो अडे.
वैष्णवी जिंदा लागा.
आई बघ आमच्या बसमध्ये उतारली. नगर म्हणजे दुसरी जाधववाडी आणि ह्या साडे बौद्ध विहार बघू शकता तुम्ही. आणि असा मेन रोड शकतात रंगीत आळू या खावच्या ह्याचा नसता पण ते बघूसाठी म्हणा भारी दिसतं. या लाईटिंग मोठा आतमध्ये दाखवते तुमका बघू शकतात. नमस्कार मंडळी, तर मी ह्या व्हिडिओत तुमका दाखवले आमच्या आजूबाजू घराचे काय काय असा वगैरे किंवा आमचा गाव खैना चालू होता किंवा म्हणजे आमचा गाव ह्या गावडी आळूपासून चालू होता तर खासकीलवाडी तक म्हणजे असं गाव पट्टो हा. बाकीची वाडी लांब लांब असत तीन चार तीन चार किलोमीटरवर, पण ही हेसले वाडी आहेत ना ते जवळजवळ असत. आणि तुमका ह्यो व्हिडिओ कसो वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटाय पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.